नमस्कार, आपण पाहत आहात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. लोकस्वराज्य आंदोलन नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक जुलै पासून सुरू असलेल्या आमरण उपोषणाला तालुका उमरी येथील मातंग समाजाच्या वतीने आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा. याकरिता सहा जुलै रोजी उमरी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. आपण पाहतात R T news twenty four H D. मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
मी बालाजी संभाजी बंगारीकर, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, लोक स्वराज्य आंदोलन आंदोलन संघटनेचे अ, संस्थापक अध्यक्ष रामचंद्रजी भरांडे साहेब यांनी अ, नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करून आज त्यांचा पाचवा सहावा दिवस आहे. तर त्यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून उमरी लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने आम्ही उमरी येथे मामा चौक मामा चौक उमरी ते भोकर या रोडवर रस्ता रोको आंदोलन केलेलं आहोत. या संदर्भात असे की आमच्या काही मागण्या, समाजाच्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी अशी आहे की लहुजी साळवे अभ्यास आयोग हा मंजूर करावा आणि दुसरी मागणी अशी आहे की अबकड वर्गी वर्गीकरणानुसार आरक्षण द्यावं. तिसरी मागणी अशी आहे की गायरान पट्टे, ज्यांचे गायरान पट्टे त्यांचे गायरान पट्टे त्यांच्या नावे करून देण्यात यावे. आणि दुसरी मागणी अशी आहे की अ, मातंग समाजावर जो होणारा अन्याय अत्याचार आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. अशा ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या मागण्या शासनाकडं शासनाने जर नाही मंजूर केल्यास यापुढं आम्ही अ, रस्ता रोको आंदोलनच काय, विविध मोर्चे आंदोलनं करून आंदोलन छेडणार आहोत, आ- आंदोलन छेडणार आहोत. आणि याच्यावरच न थांबता ताबडतोब हा उपोषणचा प्रश्न, मागण्याचे प्रश्न निकाली नाही लागल्यास आम्ही परत पुन्हा महाराष्ट्रभर अ, महाराष्ट्र पेटवून देऊ. महाराष्ट्रातला समाज, टोटल मातंग समाज रस्त्यावर येऊ आणि रस्त्यावर येऊन या सरकारला ज्या विचारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याच्यासाठी शासनानं आम्हाला शासनाकडे आमचे असे एक निवेदन आहे की ताबडतोब या उपोषणाकडं लक्ष घालून त्यांनी ह्या मागण्या त्वरित मान्य करावे, असे आमचे स्पष्ट म्हणणं आहे.
आज आपण निवेदन दिलात का?
हो.
कोण्या ठिकाणी?
आम्ही उमरी पोलीस स्टेशन आणि तहसीलदार यांना आजच्या या रस्ता रोको आंदोलनाच्या आंदोलनाचे निवेदन दिलेले आहे.